HSRC number plate order करण्यासाठी आपल्याला HSRC Maharashtra या वेबसाईटवरती याचे. वेबसाईटवर जाण्यानंतर सर्वात अगोदरची जी वेबसाईट तुम्हाला दिसेल HSRC Maharashtra, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तुम्ही याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जिल्हा इथे निवडून घ्यायचा, तुमचा RTO निवडून घ्यायचा आहे. RTO निवडल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर हा इंटरफेस ओपन होईल. सर्वात अगोदरचे निळ्या याच्यामध्ये ब्लॉकमध्ये जे दिलेले आहे बघा, ही प्रणाली केवळ जी ऑर्डर करण्यासाठी आहे. ऑर्डर नोवरती क्लिक करायचे आहे. ऑर्डर नोवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे इंटरफेस येईल, क्लोज करून टाकायचे. नंतर स्टेट तुमचा अगोदर येऊन जाईल. तुमचा जो बसवण्याचं स्थान आहे ते निवडून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर बघू शकता डीलर किंवा तुम्हाला होम डिलिव्हरी पाहिजे. आपण डीलर निवडून घेऊया. डीलर निवडल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदरचं जे ऑप्शन आहे कंप्लीट किट घ्यायची तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो पिनकोड आहे तो पिनकोड इथे टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर जो असतो तुम्हाला 5 अंक जे शेवटचे ते टाकायचे, चेसिस नंबरचे 5 अंक शेवटचे टाकायचे आणि इंजिन नंबरसुद्धा 4-5 अंक शेवटचे जे तुम्हाला ते टाकण्यास सांगा टाकायचे. नंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं व्हेरीफाय इथं विथ वाहनवरती क्लिक करायचे. व्हेरीफाय विथ वाहनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP टाकल्यानंतर तुमचं जे चलन आहे ते सबमिट होऊन जाईल. चलन भरल्यानंतर तुम्हाला एक तारीख मिळेल, त्या तारखेला तुम्ही बुक करून तुम्ही त्या तारखेला जाऊन तुमची गाडी घेऊन जा. सुद्धा गाडी नक्की घेऊन जा, कारण की ते प्लेटा देत नाही तुम्हाला, स्वतः ते बसवून देतील, तुमच्या गाडीचा फोटो काढून ते अपलोड करतील, त्यांच्याजवळ ठेवतील. अशी महत्त्वाची माहिती मित्रांनो. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.